मंडळ Girgaoncha Maharaja आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपले हे मंडळ गेली नऊ दशके हिंदू संस्कृतीची जनजागृती व त्याचा विस्तार या संकल्पनेवर कार्यरत आहे. आपल्या स्कंद पुराणात, ब्रह्मपुराणात व नारद पुराणातील उत्कल खंडात ज्याचे वर्णन आहे त्या चार धामांपैकी एक ओडिसा राज्यात स्थित असलेले श्री जगन्नाथपुरीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. जगन्नाथ म्हणजे संपूर्ण सृष्टीचा स्वामी. तर चला मग हीच कथा ऐकूया स्वतः जगन्नाथाच्या आवाजात.
मी आहे जगन्नाथ. तोच तो युगानुयुगे रथावर आरूढ होऊन पुरी नगरीतून मार्गक्रमण करत आहे. पण आज मी तुम्हाला एक गूढ सत्य सांगायला आलो आहे. असं सत्य जे फक्त भाग्यवान भक्तच जाणतात. लोक मला जगन्नाथ म्हणतात, पण तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे? मी तोच आहे जो द्वारकेत कृष्ण होता. तोच ज्याने अर्जुनाला गीता सांगितली, राधेच्या प्रेमाला ईश्वरत्व दिलं आणि अधर्माविरोधात धर्माचं रक्षण केलं. जेव्हा द्वारकेचा अंत झाला, माझं पार्थिव शरीर समुद्रात विसर्जित केलं गेलं, पण माझं हृदय, माझं चैतन्य तत्व नष्ट झालं नाही. हे चैतन्य तत्व एका पवित्र दिव्य काष्ट रूपात समुद्रातून वाहत आलं आणि पुरीच्या किनाऱ्यावर पोहोचलं. राजा इंद्रद्युम्नने मला स्वप्नात पाहिलं आणि त्याला मी आदेश दिला, हे राजन, हे काही सामान्य लाकूड नाही, हे माझं शरीर आहे, याच्यापासून माझा विग्रह तयार कर. त्यावेळी एक वृद्ध पुरुष प्रकट झाला. त्याने सांगितलं, मी या मूर्ती गुप्तपणे घडवीन, पण कुणीही एकवीस दिवस मात्र दार उघडायचं नाही. तो कोणी वेगळा नव्हता, तो स्वयं विश्वकर्मा होता.
पंधराव्या दिवशी मूर्ती बनण्याचा आवाज न आल्याने गुंडीचा राणी अस्वस्थ झाली आणि दार उघडण्यात आले. तेव्हाच आकाशवाणी झाली, हेच माझं विराट स्वरूप आहे, हेच माझे जगन्नाथ रूप आहे.
बोला ganpati bappa मंगल मूर्ती Girgaoncha Maharajaचा. बोला जय जगन्नाथ, जय जगन्नाथ. धन्यवाद. चला लवकरात लवकर फोटोग्राफी करून घ्या. काही मिनिटात पडदा बंद होईल. बाहेर एक्झिट दोन्ही साईडून दिलेले आहे, दोन्ही मार्गाचा वापर करावा. बाहेर जाताना कोणी धगडाधगडी करू नये. सावकाश उतरा खाली. चला, ज्यांनी दर्शन घेतलंय त्यांनी लवकर.